श्रमातून देश घडवणाऱ्या सफाई कामगाराची व्यथा अवकारिकाच्या ट्रेलरमधून समोर. स्वच्छतेचा गुरुमंत्र देत नागरिकांना सतर्कतेचा इशारा देणारा अवकारिका हा चित्रपट 1 ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. नुकतेच या चित्रपटाचे ट्रेलर समोर आले आहे. या आलेल्या ट्रेलरमधून एक दुर्दशित सत्याचा खुलासा झाला आहे. ज्यांच्या श्रमातून देश घडतो अशा कचरा वेचून परिसर स्वच्छ करणाऱ्या सफाई कामगाराची व्यथा अवकारिका या चित्रपटातून मांडण्याचा प्रयत्न केल्याचे दिसत आहे. माणसाने माणूसपण जपावे याची आठवण या चित्रपटात करून दिली आहे. कचरा वाढत्या प्रमाणात, औद्योगिकीकरण, वाढती लोकसंख्या या समस्या जबाबदार असल्या तरी आपण स्वतः या सगळ्याचे मूळ आहोत याची जाणीव चित्रपटाचा ट्रेलर पाहून होते. दिवसरात्र आपला परिसर स्वच्छ दिसावा म्हणून कचरा उचलणाऱ्या एका कर्मचाऱ्याची व्यथा अवकारिका चित्रपटात मांडली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन CA Arvind Bhosale यांनी केले आहे.
स्वच्छता कामगार ह्याच्या पलीकडे सिनेमामध्ये वेगळं काहीच नाही आहे. आणि सिनेमा कसं असतं ना की जनजागृती सिनेमा जेव्हा करत असताना एक महत्त्वाची गोष्ट असं असते की लोकांनी ते का बघावे, कारण जनजागृती भरपूर होते, डॉक्युमेंटरी भरपूर असतात. ते एक वेगळं कसं केलं आपण की तो सिनेमा वाटला पाहिजे आणि त्याचा, कारण सिनेमा ट्रेंड होतो, डोक्यात लगेच बसतो. त्यामुळे आपण त्याचं म्युझिक, त्याचं प्रत्येक फुटेजवर इतकं लॉयलली काम केलं की ते बेस्ट किती होईल. त्यामुळं ह्याचं जे म्युझिक जे आहे हे साऊथला केलेलं आहे आपण सिनेमाचं. सिनेमामध्ये 3 गाणी आहेत. एक गाणं कैलाश खेर यांनी गायलेलं आहे, दुसरं गाणं सुनिधी चौहान यांनी गायलेलं आहे, तिसरं गाणं अजून रिलीज झालेलं नाही आहे, ज्ञानेश्वर मेश्राम यांनी गायलेलं आहे. सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे 1 ऑगस्ट 2025 रोजी. सिनेमाचं असे अजून एक वैशिष्ट्य असं की सिनेमाला आत्ता सध्या 3 डबिंगचे ऑफर आलेले आहेत. एक तेलुगूमधून आलेले, एक कन्नडमधून आलेले आणि आता हिंदीची ऑफर आलेली आहे सिनेमाला. हा सिनेमा सगळ्यांनी बघावा, कारण आत्ताच्या घडीला वर्तमान काळासाठी आणि भविष्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. कारण हायजीन आपण बघत असतो की बऱ्याच ठिकाणी कचरा जो होतोय तो एक डंपॅडमध्ये जातोय, आता त्याची विल्हेवाट झाली पाहिजे या सगळ्या गोष्टी. पण असा काही कचरा आहे तो डंपॅडला जात नाही आहे, तो इकडे तिकडे फेकला जातोय. तुम्ही डंपॅडला गेला तर वास येतो बघा, फार आपल्याला वाटतं आता हेल्थला काही इश्यू होईल का, पण तो जर डंपॅडला नाही गेला तो आपल्या आजूबाजूला फिरतोय, तो कंटेंट वाईज जातो, आपल्या मातीमध्ये मिसळतोय, पाण्यात मिसळतोय, अजून बऱ्याच गोष्टी मिसळतो, तो आपल्या खाण्यापिण्यात येतोय, हे आपल्या लक्षात येत नाही आहे. त्याच्यामुळे जो आरोग्याचा विषय पण मोठा वाढलेला आहे. तर त्याला एकच गोष्ट पाहिजे की सायकोलॉजिकल चेंज कसा करू शकतो लोकांमध्ये, ही जनजागृती कशी करू शकतो, त्यामुळे सिनेमा हा घेऊन आला आम्ही.
AMP news network, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.